अरे घेईन रोख नको उधार. हिंदी गाण्यात माहीर, हिंदी गाण्यात माहीर. आणि आज बकरीसारखा बेब्या बेब्या. मराठी गाणी पण घ्या. परवा दुसऱ्या बारीत एक गाणं घेतलं मराठी, तीन चाली बदलल्या. मग जरासा व्हायचा म्हटलं, बुवा, ही शाटली म्हणजे तुमच्याच ठेवा. तो झाल्यानंतर अरे आजच माझा झालाय पगार, अरे घेईन रोख नको उधार. गोष्ट पटली झटकन उठली, अशी कथा मी गाजवली. जवा रात्री आंटीची, जवा रात्री आंटीची, जवा घंटी मी वाजवली. आता अरे घरात तुझ्या दिवसाचा घुसून, हे बरोबर आहे. ओठावर पडलेला कृष्णा म्हणतोय ऐका. डबल बारी गवळणी फक्त कमरेच्या खालच्या गायल्या की होत नाहीत. बुवा आमचे सुधारतात आता. आमच्या गायचे पण आता बुवा आमच्या लाईनीत येत आहेत. लाईनीत आल्यानंतर भविष्य उज्ज्वलच आमच्या बुवांचं. बघा गंमत. अरे घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, पिऊन टाकलं चाटून पुसून, नादाला जर का लागशील माझ्या, ए संजय जोशी बुवा, नादाला जर का लागशील माझ्या, हात टेकशील जाशील थकून. जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून, जो तुझ्या तोंडावर जाईल. ती गवळण सांगते, कृष्ण असा दही दूध चोरायला घरात घुसला, दिवसाचा घुसला आणि तोंडात पूर्ण बोकणं, असा दही दूध तूप सगळं तोंडात आणि तोंड असं भरलेलं. आणि गवळणबाई आली. गवळणबाई आल्यानंतर लगेच तोंडात जेवढं होतं ते तोंडावर फुकून टाकलं, थुंकून टाकलं गवळणीच्या. तो डाग कसा पुसला एवढा तुम्ही सांगायचंय. माझी अपेक्षा मनोहर जोशींकडनं आहे, आमचं माजी मुख्यमंत्र्यांकडनं आहे. स्वतःचे मुख्यमंत्री आमचे मनोहर जोशी. हा. अरे घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, पिऊन टाकलं चाटून पुसून. घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, पिऊन टाकलं चाटून पुसून. नादाला जर का लागशील माझ्या, नादाला जर का लागशील माझ्या, हात टेकशील जाशील. जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईल. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर कपाट घडली, अद्दल नडली, पोरं तुझ्या घरात चढली. तुझ्या घरात चढली, पोरं तुझ्या घरात चढली. बोलून घुसलो कडी तुझी मी, तेव्हा तू कुठं होतीस दडली? तुझ्यासारखी टाकल्या फुकून, मी अशाच टाकल्या फुकून. जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईल, तुझ्या तोंडावर जाईल.
तुझ्या तोंडावर जाईल,
साध्या वाटतात तशा, बिलकुल पोरी या नाही तशा.
बिलकुल पोरी या नाही तशा, बिलकुल पोरी या नाही तशा.
एवढा खेळ तू केलास कशा, समजन तुला का प्रेमाची भाषा?
तुला का प्रेमाची भाषा, समजन तुला का प्रेमाची भाषा.
डाग धुवून तू दाखव आता, हे डाग धुवून हा दाखव आता. नाही तर जाईल डाग हा सुकून, नाही तर जाईल डाग हा सुकून. जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईल, तुझ्या तोंडावर जाईल.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईल चुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईल चुकून.
घरात तुझ्या मी दिवसात घुसून, पिऊन टाकलं मी काढून पुसून. नादाला जर का लागशील माझ्या, नादाला जर का लागशील माझ्या, हात करशील जाशील थकून, हात करशील जाशील थकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईल चुकून. जर का आडवी येशील
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.